श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा बाहेर किती पाऊस आलेला आहे, येतोय आहे, खूप वारा सुटला आहे, ढग जमा झाले आहे, खूप आभाळात आणि आता येईल अशी शंका आहेच, येईलच पाऊस नक्की आता. आणि मला आता स्वयंपाक करायचा आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे, 4:30-5 वाजले असतील आणि मी स्वयंपाक करायला सुरुवात करते म्हटलं. आणि लाईट जाते असं वातावरण असलं की, म्हणून मी पटकन स्वयंपाकाची तयारी करते. माझी स्वयंपाकाची सगळी तयारी झालेली आहे आणि आता पाऊस कधी पण येऊ शकतो आणि लाईट जाऊ शकते. बघा तुम्हाला म्हटलं आणि लगेच लाईट गेली. इथे मी स्वयंपाकाची सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. भज्याचं बॅटर भिजवून ठेवलेले आहे, कारण मी भजे करणारच होते म्हणून आणि त्याच्यात पाऊस अचानकपणे येतोय तर मग अजूनच मजा. तर मी हे भजे नंतर करते सगळे. आता संध्याकाळी झालेली आहे आणि बाहेर जाऊन बघूया तर बघा किती पावसाला सुरुवातच झालेली आहे आणि जोरदार पाऊस येतोय चांगला आणि लाईट पण गेलेली आहे. तर मला लवकर करूनच घ्यावं लागेल स्वयंपाक सगळा, नाहीतर मग अंधारात ते कंदील म्हणजे सोलारचे कंदील आमच्याकडे ते लावून स्वयंपाक करावा लागेल.
दिवे लागण्याची वेळ झालेलीच आहे. पहिल्यांदा देवाला दिवे लावून घेते आणि नंतर मग उरलेला स्वयंपाक करते. म्हणजे भजेच तळायचे आहेत फक्त माझे. आणि बघा कॅमेऱ्याचा लाईट लावलेला होता तर अंधारात दिवा दिसला तुम्हाला. आता मला आठवण आली की ह्याला लाईट आहे, तर मी याला लाईट लावलेला आहे आणि आता तुम्हाला स्वामींचं दर्शन करवते आणि आता भजे करून घेते, तळून घेते भजे. बाहेर पाऊस येतोय आणि गरम गरम भजे करायची इच्छा होते, पण अचानकपणे पाऊस आला तर मजाच मजा. या आम्ही भजे करते, तुम्ही खायला या भजे. आवडला का व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुष्कळच पाऊस येतोय बाहेर बघा चांगला, आणि आलाही पाहिजे पाऊस, पाऊस पाहिजेच आता. शेतकऱ्यांना वगैरे पावसाची गरज आहे.
आणि आपल्यालाही आहे एवढं उन्हाळा, गरमीने माणूस कंटाळून गेलेला आहे आता. असं वाटतंय कधी पाऊस येतो, पण हा येतो आणि चालला जातो, पुन्हा ऊन पडतं. श्री स्वामी समर्थ.
का म्हणलं त्यांना?
म्हणजे गाणं.